The calorie myth म्हणून एक पुस्तक आहे. हे असे सांगतात की भरपूर खा, कमी व्यायाम करा आणि हेल्दी लाईफस्टाईल जगा, आणि हे योग्यच आहे. भरपूर सारे मुद्दे याच्यामध्ये त्यांनी कव्हर केलेले आहेत. त्यातलंच एक त्यांचे असे म्हणणं आहे की कॅलरीज काउंट केल्यामुळे किंवा कॅलरीजमध्ये आपण डिफिसिट केल्यामुळे तुमचं वजन कमी होते, परंतु ते लॉंग टर्मसाठी टिकून राहणार नाहीये आणि हेल्थच्या दृष्टीने, तुमच्या मेटाबॉलिझमच्या दृष्टीने हे तुमच्या शरीरासाठी चांगले ठरणार नाहीये. आता यांचं असं म्हणणं आहे की कॅलरीज काउंट हे मॅटर करत नाही, तर तुमचे हार्मोन्स शरीरामध्ये कसे सिक्रेट होतात हे मॅटर करतात. तर हार्मोन्सचा रोल काय आहे किंवा हार्मोन्स काय काम करतात? तर आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह झाला पाहिजे तर फॅट लॉस चांगला होईल तुमचा. मेटाबॉलिझम म्हणजे काय की शरीरात ज्याही केमिकल रिॲक्शन घडतात, आपल्या शरीरातील जे ग्लँड्स आहेत, ग्रंथी आहेत, ते हार्मोन्स सिक्रेट करत असतात आणि शरीरामधले जोही कारभार चालू असतो त्याला मॅनेज करत असतात. आणि हार्मोन जर तुमचे चांगले सिक्रेट झाले तर तुमची हेल्थ चांगली राहू शकते. जेही आपल्याला डिझीज होतात, डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड किंवा ओबेसिटी, हे सगळे हार्मोनल चेंजेस झाल्यामुळे होतात. आता हे हार्मोनल चेंजेस कशावरती डिपेंड असतात? तर तुमचा योग्य आहार नसेल, व्यायाम करत नसाल, फिजिकल ॲक्टिव्हिटी नसेल, झोप चांगली नसेल, स्ट्रेस भरपूर घेत असाल, मेडिकल कंडिशन असेल किंवा काही जेनेटिक प्रॉब्लेम असतील, या सर्वांवरती तुमच्या हार्मोन सिक्रेटचे रेशो किंवा किती चांगल्या प्रमाणात ते सिक्रेट झालं पाहिजे, किती प्रमाणात सिक्रेट होत आहे, हे सगळं डिपेंड असतात. बऱ्याच वेळेला कॅलरीज काउंटिंगवरतीच आपण जास्त लक्ष देतो आणि कॅलरीज काउंटिंग फॅट लॉस करताना लोक असे म्हणतात की जोही मला डाएट दिलेला आहे त्याच्यामध्ये मी काहीही खाल्लं तर चालतं का? तर चालू शकतं. कॅलरीज तुम्ही डिफिसिटमध्ये गेल्यानंतर तुमचं वजन कमी होणारच आहे, परंतु जे वजन कमी झालेलं आहे ते हेल्दी वेने होणार नाहीये. त्याच्यामध्ये साईड इफेक्ट तुमचे भरपूर दिसून येतील आणि मेटाबॉलिझम डिसऑर्डर सुद्धा त्याच्यामध्ये दिसून येतील आणि सस्टेनेबल वजन ते टिकून राहणार नाहीये. तर मग वजन कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? भरपूर खा म्हणजे काय? तर न्यूट्रिशनचा जर आपण पार्ट पाहिला तर असे तुम्ही फूड खाल्ले पाहिजेत जेणे तुमचं पोट भरेल किंवा ज्याच्यामध्ये न्यूट्रिशन भरपूर आहे, विटॅमिन्स, मिनरल्स, चांगले फॅट्स असतील, फायबर असतील, प्रोटीन्स असतील चांगले, तर हे तुम्ही फूड खाल्लं तर तुमच्या हेल्थच्या दृष्टीने, फॅट लॉसच्या दृष्टीने चांगले आहे. तसेच एखादं फूड आपण जर खात असेल तर ते खाल्ल्यानंतर आपल्या बॉडीमधली शुगर किती स्पाईक होते किंवा ते फूड किती लवकर तुमच्या फॅटमध्ये जाऊन डिपॉझिट होते याच्यावरती सुद्धा तुम्ही ते फूड सिलेक्शन ठेवू शकता. जसं की शुगर असेल, फ्रुट्स असेल, मैद्याचे पदार्थ असतील, स्टार्ची पदार्थ असतील, हे तुमचे फॅटमध्ये लगेच डिपॉझिट होऊ शकतं. अशा फूडपासून तुम्ही लांब राहिलं पाहिजे. तर सांगायचा दृष्टिकोन काय आहे, ज्याच्यामध्ये मेटाबॉलिझम चांगला सुरळीत होण्यासाठी तुम्ही काय खाता हे मॅटर करता. त्याने पोट किती भरते आणि त्याच्यात न्यूट्रिशन किती आहे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही ते फूड भरपूर खाऊ शकता आणि याच्यावरतीच तुमचा मेटाबॉलिझम म्हणजे हार्मोनल सिक्रेशन हे डिपेंड असतात. त्यामुळे तुमच्या हार्मोनला हे हॅप्पी ठेवा आणि ते हॅप्पी ठेवण्यासाठी न्यूट्रिशन आत्ता सांगितलेला तो एक मार्ग आहे, झोप, त्यानंतर स्ट्रेस आणि व्यायाम हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त कॅलरीज काउंट कॅलरीज काउंट याच्या मागे लागू नका. धन्यवाद.